पहलगाममध्ये हल्ला झाल्यानंतर भारताने कठोर पावलं उचलली आणि भारताच्या कारवायांमुळे घाबरलेल्या पाकिस्तानने आता Shimla Karar रद्द करण्याची धमकी दिली आहे. 1972 साली झालेल्या या करारामध्ये भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी ठरवलं होतं की ते आपसातील वाद शांतता आणि संवादाने सोडवतील, तसंच यात कोणताही तिसरा पक्ष किंवा देश हस्तक्षेप करणार नाही. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानच्या विरोधात महत्त्वाचे 5 कठोर निर्णय घेतले आहेत. यामध्ये प्रामुख्याने सिंधू जल करार जो होता तो रद्द केला, त्यानंतर पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा न देणे आणि दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायोगातील कर्मचाऱ्यांची संख्या कमी करणं अशा कठोर निर्णयांमुळे पाकिस्तानच्या सरकार आणि सैन्यावर एक प्रकारे दबाव वाढला आहे. भारताच्या या कारवायांना उत्तर म्हणून पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक झाली, ज्यात भारताला प्रत्युत्तराची पावलं उचलण्याची चर्चा झाली. सर्वात धक्कादायक बाब अशी की पाकिस्तान आता Shimla Karar रद्द करण्याची धमकी देत आहे. आता प्रश्न असा आहे की हा Shimla Karar नेमका काय आणि तो कधी झाला? तर Shimla Karar हा 1971च्या युद्धानंतर झाला होता. त्यावेळेस पाकिस्तानी सैन्याने शरणागती पत्करली होती. सुमारे 90,000 पाकिस्तानी सैनिक आपल्या म्हणजे भारताच्या ताब्यात होते. भारताने पश्चिम पाकिस्तानचा सुमारे 5,000 चौरस मैलांचा भूभाग सुद्धा त्यावेळी ताब्यात घेतला होता. या युद्धानंतर सुमारे 16 महिन्यांनी 2 जुलै 1972 रोजी भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांच्यात हिमाचल प्रदेशची राजधानी Shimla येथे हा ऐतिहासिक करार झाला होता. Shimla Karar हा खरं तर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध सामान्य करण्यासाठी झाला होता. या करारात असं ठरलं होतं की भारत आणि पाकिस्तान आपले सर्व मुद्दे हे परस्पर चर्चेने सोडवतील. कोणत्याही तिसऱ्या देशाला किंवा संस्थेला यात हस्तक्षेपाची परवानगी दिली जाणार नाही. या कराराचा एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की भारत आणि पाकिस्तान काश्मीरमधील LOC एकमेकांच्या संमतीने मान्य करतील आणि कोणताही पक्ष किंवा एकतर्फीपणे ती बदलणार नाही.
दोन्ही देशांनी तेही वचन दिलं होतं की एकमेकांविरुद्ध बळाचा वापर, युद्ध किंवा खोटा प्रचार करणार नाहीत, शांतता राखतील आणि संबंध सुधारतील. या कराराअंतर्गत भारताने 90,000 पाकिस्तानी सैनिकांना कोणत्याही अटीशिवाय त्यावेळेस सोडलं आणि ताब्यातील भूभाग सुद्धा सोडला होता. तर पाकिस्तानने काही भारतीय कैद्यांना पकडलं होतं, त्यानंतर त्यांनी पण सोडून दिलं. पण आज जेव्हा भारताने दहशतवादी कारवायांबाबत पाकिस्तानला घेरलेलं आहे आणि सिंधुजल करारासारखी मोठी पावलं उचलली आहेत, त्यामुळे पाकिस्तान उलट आता Shimla करारालाच आपला हत्यार म्हणून पुढं आणत आहे. पाकिस्तानकडून Shimla Karar रद्द करण्याची धमकी ही केवळ एक राजकीय डावपेच आहे. भारताने आधीच स्पष्ट केलं आहे की काश्मीर हा द्विपक्षीय मुद्दा आहे आणि Shimla Karar हा त्याचा आधार आहे. या कराराला रद्द करण्याची धमकी देऊन पाकिस्तान केवळ आपली आंतरराष्ट्रीय प्रतिमा अजून खराब करेल, शिवाय हेही सिद्ध करेल की त्यांना शांततापूर्ण समाधानावर विश्वास नाही. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.